आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
दोनशे तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एक मार्क आहे. एकशे पन्नास साठ रुपये, ट्रिपल एक, एकशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, ट्रिपल एक, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एक मार्क आहे. दोनशे साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये यार, दोनशे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये यार, दोनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, एक रुपये, दोन रुपये, तीनशे पाच रुपये यार, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये यार, एकशे तीस चाळीस रुपये बियर, एकशे पन्नास साठ रुपये, ट्रिपल एक, एकशे पंचवीस तीस रुपये, एकशे तीस रुपये, ट्रिपल एक, एकशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, अठ्ठावीस रुपये, दोनशे एकतीस रुपये, बत्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, चंद्र दोनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये यार, दोनशे वीस रुपये, तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, एक मार्क आहे.
दोनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे एक रुपये, दोन रुपये, तीनशे पाच रुपये यार, तीनशे दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तीनशे पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, तीनशे वीस रुपये, एकवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये डबल बी रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये, सहा रुपये, तीनशे सात रुपये, तीनशे सात रुपये डबल एक. दोनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, तीनशे एकवीस रुपये डबल बी.
एक दोन तीन पुढे अकरा एक दोन तीन आठ अकरा.
दोनशे एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये यार, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीनशे एकवीस रुपये, तीनशे बावीस रुपये डबल बी. एकशे तीस रुपये, चाळीस रुपये ट्रिपल एक. एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे सत्तर रुपये किती रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये किती.